नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक 16 फेब्रुवारी 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकूण 295 प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये फुरसुंगी कांद्याला 1000 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर सुपर गोळा साईज कांदा 1500 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मोठ्या कांद्याला 1300 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. तसेच मीडियम साईज कांदे 1100 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांदा 900 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांदा 600 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. चिंगळी कांदे 300 रुपयांपासून 500 रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत आणि सरासरी कांदा 500 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.